सानवी आणि लता बॅग पॅक करत होत्या. अजून सानवीचं अनन्यासोबत म्हणावं तितकं बॉन्डिंग झालं नव्हतं. त्यांचं बोलणं अगदीच फॉर्मल होतं. कदाचित जास्त ओळख नसल्याने असेल. उरलेलं सामान आणायला सानवी बाहेर गेली. तिला आवरून यायला संध्याकाळ झाली. तिकडून येऊन तिने उरलेलं सामान पॅक केलं आणि सगळं रेडी केलं. सकाळपासून ती तिचं मन या सगळ्यात गुंतवत होती. तरीही राहून राहून पियाचं बोलणं तिच्या मनात घुमत होतं. आरवच्या गाडीचा आवाज कानावर पडला तसं तिची पावलं खाली यायला अधीर झाली. पण तिने स्वतःला अडवलं. तिला पाहायचं होतं आरव स्वतःहून या विषयावर बोलतोय की नाही. कारण पिया येऊन गेल्याचं आईमार्फत त्याला समजलं होतं. ती तिचं उरलंसुरलं पॅकिंग करण्यात व्यस्त झाली. आरव आला तोच आईला भेटायला तिच्या रूममध्ये गेला. त्या अजूनही टेन्शनमध्ये असणार त्याला माहीत होतं. आई. त्याने दरवाजावर नॉक करत त्यांना हाक मारली. आरव, बरं झालं बाबा तू आलास. ती मुलगी. आरव, खरं आहे का ते? तो आत आला तसं त्यांनी विचारलं. हो, खरं आहे आई. पण मी तिला फसवलं नाहीये हे देखील तितकंच खरं आहे. तिने होकार दिल्यावर मी तुम्हाला सांगणारच होतो. पण तिने नकार दिला मग कसं सांगणार तुम्हाला? तो म्हणाला. सानवीला माहीत होतं हे? त्या म्हणाल्या. हो, लग्नाआधी आमचं बोलणं झालं होतं. आरव, तुला खरंच ती मुलगी आवडली होती? मान्य आहे दिसायला ती खूपच सुंदर आहे. पण नुसत्या दिसण्यावरून आयुष्य होत नसतं. माणसाचं मन पण तितकंच चांगलं असावं लागतं. तिची भाषा किती विचित्र होती. आई म्हणाल्या. सॉरी आई, पण मला तेव्हा या गोष्टी लक्षात आल्या नाहीत. पण तू एकदा सानवीसोबत बोलून घे. तिला वाईट वाटलं असेल रे. काहीही असलं तरी तिने आज सगळ्यांसमोर तुझी बाजू सांभाळून घेतलीय. ताईला पण असंच सडेतोड उत्तर दिलं तिने. मला तर वाटलं कुणीतरी वेगळीच मुलगी आपल्या घरात आलीय की काय? लता म्हणाल्या. आई, सानवी हुशार आहे. तिला बोलायचं समजतं. तो म्हणाला. आरव, ती तुझ्यावर खूप प्रेम करते. तिला दुखावू नकोस. आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी व्यक्ती खूप कमी जणांच्या नशिबात असते. आज तिने तुझ्यावर जो विश्वास दाखवला, सगळ्यांसमोर तुझी बाजू घेतली, त्यानंतर ती तुझ्याकडून फक्त खरं डिझर्व्ह करते. आई त्याला समजवत म्हणाल्या. हो आई, मी लक्षात ठेवेल. जा तू फ्रेश हो. तुम्हाला परत निघायचंय ना? मी आणि सानवीने सर्व शॉपिंग केलीय. सानवीचं पॅकिंग पण झालंय. तू आवरून खाली ये, जेवण घेऊ. आई म्हणाल्या. हो चालेल. आरवने आईचा निरोप घेतला आणि तो रूममध्ये निघून आला. तो रूममध्ये आला तेव्हा सानवी कुणाशी तरी कॉलवर बोलत होती. त्याने तिला डिस्टर्ब न करता चेंज करायला गेला. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर त्याची नजर समोरील सामानावर गेली. सानवीने सर्व व्यवस्थित पॅक करून ठेवलं होतं. नकळत त्याच्या चेहऱ्यावर हसू फुललं. ती बाहेर बोलत असताना त्याने मागून येऊन तिला मिठीत घेतलं. आवर ना कॉल. त्याने हळू आवाजात म्हटलं. हम्म. तिचा हुंकार आला. तो मात्र तिच्याकडे एकटक पाहत होता. खूप प्रेम येत होतं तिच्यावर. त्याने तिच्या मानेमध्ये नाक घुसवलं तसं ती त्याच्याकडे डोळे मोठे करून पाहू लागली. तो तिच्या हातातील मोबाईल काढून घ्यायला गेला तसं तिने त्याला नजरेने दटावलं. तसं त्याने तिच्या भोवतालची मिठी घट्ट केली. तिने पटकन बोलणं आवरतं घेतलं आणि कॉल कट केला. आरव, महत्त्वाचा कॉल होता. ती तक्रारीच्या सुरात म्हणाली. माझ्यापेक्षा महत्त्वाचा होता का?
त्याने भुवई उंचावत विचारलं. तुम्ही ना काहीही बोलता. बाहेर जायचं म्हणजे काम मार्गी लावायला नकोत का? ती म्हणाली. मी कुठे नको म्हणतोय, लाव ना मार्गी. पण मी घरी आल्यावर तुझी कामं बाजूला आणि प्रेफरन्स मला. तो म्हणाला. ही गोष्ट तुम्हालाही लागू होते हे विसरू नका. ती म्हणाली. ओह रिअली? पण मी कुठे तुझ्यापासून दूर जायच्या प्रयत्नात असतो. मला तर तुझ्यासोबत राहायचं असतं. उगाच ते कॉल डिस्टर्ब करतात. तो भोळेपणाने म्हणाला. समजलं हां मला. बरं चला, आपल्याला निघायचंय तर आवरून घेऊ. तुम्ही तुमची उरलेली बॅग पॅक करा, तोपर्यंत मी जेवणाचं घेते. ती त्याच्या मिठीतून सुटण्याचा प्रयत्न करत म्हणाली. आधी मला तुझ्याशी बोलायचं, मग जेवण करेन. तो थोड्या सिरियस टोनमध्ये म्हणाला. हम्म. तिला अंदाज होता त्याला काय बोलायचं असणार याचा. येताना आईला भेटून आलो. Thanks सगळ्यांसमोर माझी बाजू सावरून घेतल्याबद्दल. तिचा काहीतरी व्यवस्थित बंदोबस्त करायला हवे. तिची हिंमत फार वाढलीय. तो म्हणाला. बंदोबस्त करणार म्हणजे काय करणार आरव? तिला इथून हाकलवून लावणार की पैसे देणार? ती अशी शांत राहील असं मला नाही वाटत. ती जे बोलत होती त्यावरून तिला कुणाचं तरी बॅकअप आहे हे स्पष्ट समजत होतं. तिचं इंटेन्शन साधं नाही हे देखील लक्षात येत होतं. त्यात तिने सांगितलेली कंडिशन. खरंच आपलं मॅरेज कंडिशनल मॅरेज होतं का आरव? अगदी सुरुवातीपासूनच? तिने त्याच्याकडे पाहत सिरियसली विचारलं. मी तुला सुरुवातीपासून अगदी खरं खरं सांगतो. त्याने तिचा हात धरून तिला खाली बसवलं. त्याने अगदी कॉलेज डेजपासून तिला इनशॉर्टमध्ये सगळं सांगायला सुरुवात केली. त्याच्या बर्थडेच्या वेळेस पियाने घातलेली कंडिशन, तिला समजावणं, सानवीसोबत लग्नाचा निर्णय घेणं, त्यावर स्टिक राहणं, लग्नाआधी पियाचं आरवकडे परत येणं, सगळं काही. सानवी सुन्न होऊन ऐकत होती. तुम्ही खरंच मला? तिने डोळ्यात पाणी आणत विचारलं. नाही सानवी, कधीच नाही. अगदी माझा जीव गेला तरी मी तुला अंतर देणार नाही. मी जेव्हा लग्नाला उभा राहिलो तेव्हा अगदी मनापासून राहिलो होतो. आपल्या लग्नाचे विधी मी मनापासून केले होते. त्यानंतर जगलेले प्रत्येक क्षण मनापासून होते सानवी. ती कंडिशन मी कधीच खोडून काढली होती. मला तू मनापासून आवडली होतीस. आपल्या लग्नाआधी पियाने मला स्वतःहून लग्न करूया म्हटलं होतं. पण तेव्हा मी ठाम होतो की मी तुझ्याशीच लग्न करणार. तू जेव्हा भर लग्नात लग्न मोडायचं म्हणालीस तेव्हा मी त्याचा बाऊ करून हे लग्न थांबवून पियासोबत लग्न केलं देखील असतं आणि मला कुणी दोष देखील दिला नसता. पण तरीही मला तुझ्याशीच लग्न करायचं होतं. भले आपल्या नात्याची सुरुवात कंडिशनने झाली होती, पण ती कंडिशन आपल्या नात्याआड कधीच आली नाही. आरव तिला समजवत म्हणाला. पण माझा या गोष्टीवर विश्वास बसत नाही की फक्त मी तिला ओरडायचे म्हणून तिने तुम्हाला माझ्याशी लग्न करायला लावलं. अहो आपण कुठेही काम केलं तरी सिनियर आपल्याला ओरडणारच. मीही ओरडा खाते म्हणून हे असं? सानवीने न समजून विचारलं. मलाही तिचं कारण पटत नाहीये. ना तेव्हा पटलं ना आज पटतं. त्यामागे वेगळं रिझन आहे हे नक्की. तेच शोधतोय मी, पण अजून तरी काही हाती सापडलं नाहीये. पण मला खात्री आहे की काहीतरी स्ट्रॉंग रिझन असणार. कुणाला तरी आपल्याला त्रास द्यायचाय. का ते नाही माहीत, पण द्यायचा आहे हे नक्की. तो म्हणाला.
ती हुंकारत म्हणाली. सानवी, प्लीज ट्रस्ट मी शोना. मी हे नातं कंडिशन म्हणून नाही निभावत आहे. अगदी मनापासून निभावतोय. तुझ्यावर खूप प्रेम करतो म्हणून निभावतोय. काल आपण एकत्र आलो कारण आपल्या दोघांच्याही मनात एकमेकांविषयी फीलिंग्स आहेत. मी पियाचा विचार मनातून केव्हाच काढून टाकलाय. Please trust me. तो तिला कन्व्हिन्स करत म्हणाला. ती फार काही बोलली नाही. या गोष्टी स्वीकारणं तिला कठीण जात होतं. मनातून त्रास होत होता. पण तरीही यावेळेस तिने बरंच शांततेत घेतलं होतं. हर्ट तर ती खूप झाली होती. कुणी आपल्याशी अशा विचित्र कंडिशनमुळे लग्न केलंय हे स्वीकारणं तिला कठीण जात होतं. आधी स्वतःबद्दल तिला कॉम्प्लेक्स होता. भित्री असणारी, घरच्यांच्या इशाऱ्यावर जगणारी, स्वतःच्या आवडीनिवडी माहीत न करून घेणारी. सगळ्यांनी तिला स्वतःच्या इशाऱ्यावर नाचवलं होतं तिची मर्जी लक्षात न घेता. त्यात आता याची भर. आरव तिच्यावर खूप प्रेम करतो हे तिला माहीत होतं. ते त्याने कायम जाणवूनही दिलं होतं. पण आपलं लग्न या कंडिशनमुळे झालंय हे तिच्यासाठी फार वेदनादायी होतं. सानवी, आपण आवरून घेऊया का? 8:30 वाजत आलेत. तुम्ही तुमची बॅग चेक करा तोपर्यंत मी जेवणाचं बघते. सानवी तिच्यापासून दूर होत म्हणाली. मला काय शिक्षा देणार? तुझ्यापासून दूर राहायचं सोडून कुठलीही शिक्षा मंजूर आहे. तो म्हणाला. मी काय तुम्हाला शिक्षा देणार? माझं आयुष्यच माझ्यासाठी शिक्षा आहे. कुठल्या चुकीची हे फक्त शोधायचंय. तुम्ही आवरा, मी तयारी घेते. ती त्याच्या उत्तराची वाट न पाहता निघून गेली. ओह सानवी, I know Tu hurt झालीयस. पण आत्ता नात्याच्या या स्टेजला तुझ्याशी खोटं बोलणं शक्य नाही. तुझं आयुष्य तुझ्यासाठी शिक्षा नाहीये राणी. नको बोलूस असं. मला तुझ्या फीलिंग्स समजतायत. आजपर्यंत सगळ्यांनी तुला त्यांच्या इशाऱ्यावर नाचवलंय. तुझे आईवडील असो, भावंडं असो आणि आता मी. काळजीच्या नावाखाली प्रत्येकाने आपली मनमानी केलीय. हा अन्यायच आहे तुझ्यावर. पण त्यामागे त्यांचं प्रेम होतं. तुला हे स्वीकारणं थोडं त्रासदायक जाणार आहे. पण मला माहितीय यावेळेस तू कुठलाही आताताईपणा करणार नाहीस. तो स्वतःशी म्हणाला आणि तयारीला लागला.